नमस्कार बहिणीनं, येताना लेकरांनी चॉकलेट आणली ती बघा. एक मी आपण खाल्लं. शाळेला गे म्हणजे शाळेला सकाळी गेलती, येताना चॉकलेट आणली ती या. मला दोन, ह्यांना दोन दिले ती या. ह्यांनी काय खाल्लं नाही, कारण की हो का ह्यांचा मूड असा आहे, हो का बसल्यात आहे का, त्यांची तब्येत काय चांगली नाही आहे का तो खोकला. तर त्यांना उद्याच्याला आज काय नाही, पण उद्याच्याला दवाखान्यात न्यावं लागतंय. त्यात गाडीचा झालाय घोटाळा, गाडी पण आहे दुसऱ्याच्या घरी. त्याचं टायराचं काय झालंय कुणास ठाऊक, तिकडं जाय गाडी. भाऊजीच्याच गाडीवर दूधही वाढते ती, पिंडी आणते ती या. दोन दिवस झालं. तर सकाळ गाडी आणायची आपली. गाडीमुळं लय हातपाय मोडल्यागत होतं यावं. आपली आपली वस्तू कशी घासना, आपली आपली आपल्यापाशी असली म्हणजे मग काय टेन्शन येत नाही. तिकडं लावली दोन तीन किलोमीटर, दोन किलोमीटर आहे गाडी. आणि ढकलत आणायची म्हणलं तर काय जवळ नाही. मग ती पंक्चर झाली का काय झालंय कुणास ठाऊक, तिथंच ठेवलंय. काय तसं करतोय खेळत बसून तसं येडं म्हणते नग मला पिलटी फिलटीत घ्यायचं.
काय की
हा तर आपल्या वंकारचा डोळा बघा वसरलाय बरं का जरा. हो आता जरा गुड्या पडायला लागले ते.
का सर
तर कसं चाललंय कसं नाही बहिणीनं तुमचं सांगत जावं की मला तुमचं पण कसं हाय कसं नाही. मी कशी सांगते बघा बरं. आ आणि तुम्हाला मांडीची भांडी जरा आज कमी दिसत असतील हाय काय बाई भगुली ही, तरी भगुली ही इथली जरा म्हणजे ह्या कारणामुळे इकडे तिकडे झाली ती या. घासून ठेवली ती या, मांडीला काय मांडली नाही ती. आता धारा फेरा झाल्या, देवाला दिवा लावला आहे का ह्या इकडं बाहेर पण तुळशीत अगरबत्ती लावली. आणि दादू करतोय अभ्यास. ओंकार का भुका लागल्या काय? ओंकार म्हणतोय खाऊ तर वाटतंय आणि पोट तर भरत नाही. म्हणून शिना ह्या इथं चार कांदा घेतल्या तर या, ह्या इथं कोथमीर पण घेतली या. म्हणलं चार भज करावं ग न ग करावं ग न ग, अजून मन लागले खायला. विचारलं सगळ्यांना करू का, एक म्हणतंय कर, एक म्हणतंय न ग, मग कुणाचं ऐकायचं? ओंक करतोय ओंकार, का रे ओंकार
कर मग ते जायचं.
कर म्हणतंय त्याचं ऐकायचं काय? होय कर म्हणतंय त्याचं ऐकायचं म्हणतंय. तर काय तर हुडकायचं आहे पण मला गावं नाही बघा. गावलं गावलं. मिरच्या ही घेते की एक एक हाताखाली, पोरं काय देत नाही ते आपल्यालाच उठून घ्यावं लागतंय. बरं वाटतंय का नाही काय? हं?
काय बरं वाटायचं.
काय त्या तोंडात ना आवाज सुद्धा निघाना बाहेर. बोलायचं राहून द्या, खाय नाही तर पी नाही तर या नुसतं म्हणते तर गरम पाणी करून दे नरड्यात, नुसतं खाऊ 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 करतंय. कुठपर्यंत त्यांना नुसतं पाणीच गरम करून देऊ आल्याचं.
आता पण म्हणतो तुम्हाला पाणी गरम करून द्या आल्याचं, लय थंड वाजून आणि हे ना आली म्हणून इथं बसले तर या धार पण काय काढू लागितली नाही. रामद्या म्हणलं माझी मी एकटी काढते, धारा पण एकटीनं काढल्या. मग अशी गुरं पण एकटीनंच आणली बांधली, तोपर्यंत लेकरं आली शाळेतनं. परत त्यांनी थोडंफार करू लागितलं. काय का मग असं ना बरं का, किती पण काम असू द्या पण जीवनात आनंद पाहिजे बघा. माणूस कामानं थकत मान्य आहे, दमत, पण घरात आल्यानंतर ना ज्या वेळेस आपलं घरातलं वातावरण चांगलं असतं, सगळ्याच्या चेहऱ्यावर हसू असतं, ती खटाळ सगळा निघून जातो. डोक्यातलं काय वाईट विचार असतील ती निघून जातो. मी तर एक ठरवलंय बघा, दुसरं काय बोलूस तर आपल्या देवाचं नामस्मरण करत राहायचं, दुसरा काय विषय घ्यायचा नाही. एक निस म्हणजे आपल्या मनातल्या मनात सारखं आपल्या देवाचं ध्यान करत बसायचं. कुणाचं नाव काढाय नका, कुणाविषयी बोलाय नका, कुणाला चांगलं म्हणाय नका, कुणाला वाईट म्हणाय नका. का माझं चुकतंय सांगा तुम्ही. लेकर गेली शाळेला, ह्यांनी गेलं कामाला, आपलं काम बघत बघत आपल्या देवाचं ध्यान करत बसायचं, आहे का नाही? ही एक म्हणजे एक चांगलं आहे. कुणाचं एक नका दोन नका, आपल्या अंगलट काय येई नका. का चुकीचं आहे माझं? हं? आपल्याला एक तर नाही बहीण, तुम्हाला ह्याच्या आधी पण मी सांगितलंय. मग आपलं सुखदुःख कुणाला सांगायचं? आपल्या मनाला सांगायचं, आपल्या मनासंगच बोलत राहायचं. आपण स्वतः स्वतः पण आनंदित राहायचं आणि जेवढा होता होईल तेवढं दुसऱ्याला पण आनंदित ठेवायचं. ही मी ठरवलंय बा. कारण की मनात राग धरून किंवा मनात एखाद्या विषय कपट त्याला चितून ही माझं नाही, मी प्रत्येकाचं सांगते, काय मिळत नाही, कायच मिळत नाही. मग त्यापेक्षा हसून खेळून राहिलेलं ते चांगलं आहे का नाही? आपण आपण सुद्धा चांगलं राहतोय, आपल्या डोक्यात वाईट विचार येत नाहीत, काय नाही तर काम करत करत देवाचं ध्यान करत करत दिवस निघून जातोय. ना भांडण नको, ना तंटा नको, ना कुणाला चांगलं बोलाय नको, ना कुणाला वाईट बोलाय नको. आज जरी आपण चांगलं चार शब्द सांगितलं तरी माणसाला खटकतं, खरंच खटकतं. तुम्ही माणसाला कळत आहे तसं काय नसतंय, पण आहे आपण जर रागाच्या जी भिरडीत एखादा वाईट आपल्या तोंडातला शब्द जातो, नाही म्हणत नाही, पण आपण त्याच्याविषयी चांगला विचार करतो म्हणून आपण त्याला वाईट बोलतो, पण त्यांना तसं वाटत नसतं. ती पॉझिटिव्ह विचार करत नाही, ती निगेटिव्ह विचार करते. त्यामुळं माणूस जवळ यायच्या जवळ यायचं सोडून लांब जातं. मग ती कसं आहे, जेवढं लांब राहतील तेवढंच बरं आहे. त्यांना पण त्रास नको, मला पण त्रास नको, आहे का नाही?
तर जाऊ द्या, आज आज म्हणून तर रोज टेन्शन आहे या कविता ताईला तुम तुमच्या. पण कसं असतं या, दिलं सगळं सोडून मी आपण. मला नाही ते कोणाच्या संग भांडणं करायची ना, मला कशाची आशा आहे ना मला कुणा कुणाकडं कशाची अपेक्षा आहे. फक्त माझी एकच अपेक्षा आहे, सगळी चांगली राहावं होती, माझी एवढी अपेक्षा आहे. भलं मला वाईट म्हणू द्या, वाईट हाय म्हणाव द्या, काय पण म्हणू द्या, पण माझी एकच अपेक्षा आहे, जेवढ्यांवर मी प्रेम करते या, जेवढ्यांवर माझा जीव आहे, जेवढी माझी आहे ती तेवढी देवानं सुखात ठेवावं होती. मी चांगलं बोलते हे कधीच कळणार नाही त्यांना, त्यांच्याबद्दल माझ्या मनात काय आहे ती पण कळणार नाही. मग बोलून काय पदरात पडत नाही त्यापेक्षा गप बसलेलं बरंच आहे का नाही? आहे का नाही? बोलून जर आपल्याला त्यांच्याकडं काय मिळत नसेल किंवा आपण सांगून ती सुधरत नसतेली, मग सांगण्यात काय अर्थ आहे? काहीच नाही. मग एकच निश्चय ठरवलाय, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपलं चालू ठेवायचं, कुणाचं एक नको दोन नको. हसून खेळून जी बोलेल त्याच्या संग हसून खेळून बोलायचं. आपलं दुःख सांगत बसलं दिवस पुरत नाही आणि रात पण पुरत नाही. झाकलेली लाखाची, उघडलेली लोकाची, त्यामुळे सगळं झाकून ठेवायचं. जाऊ द्या हो. जीवन एकदा एकदाच आहे, तीन तीनदा नाही, म्हणून हसत जगायचं. किती पण टेन्शन येऊ द्या, ते टेन्शनला म्हणाय तू तिकडंच, मला हसत जगायचं आहे माझं आयुष्य. भलं ग गरिबीत असू दे किंवा श्रीमंतीत असू दे, हसत जगीत जगीत राहायला पाहिजे. हसत खेळत तुम्ही काय, तुम्हाला आज मला काय म्हणायचं ते म्हणाकडे, आज मी लय खुश आहे. तुम्ही म्हणसाल कळत काय दाजी आजारी पडलो म्हणून शिना तू खुश हाय काय? दाजीच्या टुकरीला कसा हात आहे बघा. अय दाजी, का बरं हात तसा आहे? दाजीला तर तुमच्या चांगलं सांगून सांगून दमली. हाय कसं आहे, कंट्री टाकू नका, कंट्री टाकू नका, कसं आहे कंट्रीच?
टाकली नाही म्हणून तर हे दिवस आले.
कंट्री पाहिजे वय दाजीला कंट्री.